सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी होत आहे. या तीन दिवस चालणाऱ्या मराठी साहित्य संमेलनामध्ये शेकडो मराठी भाषिक सहभागी झालेले आहेत. भारती विद्यापीठ व भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयातर्फे साहित्य नगरीमध्ये स्वागताचे मोठमोठे बॅनर्स लावलेले आहेत. अभिजात मराठी भाषेचा ऐतिहासिक महोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली दोन हजार पंचवीस याची जोरदार तयारी आपल्याला पाहायला मिळते. सरहद पुणे या संस्थेच्या वतीनं याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या आपण तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी ग्रंथनगरीमध्ये आहोत. अतिशय सुरेख अशी ग्रंथनगरी सजलेली आहे. वेगवेगळ्या साहित्यिकांनी या ठिकाणी भेटी देत ग्रंथ प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. अनेक रसिक श्रोते ग्रंथ खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येताना आपल्याला दिसत आहे. दिल्लीमध्ये मराठीचा डंका फडकताना दिसतो आहे. सुंदर स्टॉल्स या ठिकाणी लावलेले आहेत. या ठिकाणी वेगवेगळे मंच स्थापन करण्यात आलेले आहेत. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या महात्मा ज्योतिराव फुले सभामंडप शाहीर अमर शेख व्यासपीठ आपण इथे पाहतो आहोत. लवकरच साहित्य संमेलनाची सुरुवात या ठिकाणी होईल. सरहद पुणे आयोजित अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अठ्ठ्याण्णवे मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी भरवलं गेलेलं आहे. दिल्लीच्या या नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत सर्व साहित्य रसिकांचं स्वागत. या ठिकाणी साहित्य सेवक कक्ष ठेवलेला आहे, ज्यामध्ये साहित्यिकांना वेगवेगळ्या मंचाची माहिती दिली जाते, सहभागाविषयीची माहिती दिली जाते आहे. तांबे आणि अत्यंत उत्साहानं मराठी माणूस या दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये सहभागी झालेला दिसतो आहे.
यांच्या अध्यक्षतेखाली हे साहित्य संमेलन होणार आहे. वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये मराठा मावळा एकत्र आपल्या आलेले दिसत आहेत.
अतिशय भव्य अशी रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. ती रॅली आपण पाहत आहोत. महंतांच्या प्रचंड मोठा तस्वीरी आणि ज्यावरून त्या अंबारीवर मराठी भाषेच्या इथे लावण्यात आली ग्रंथांची मिरवणूक काढली जात आहे. हे संमेलन अनेक मान्यवर साहित्यिक, आकर्षक रसिक या ठिकाणी सहभागी आहेत. महिलाही वेगवेगळ्या महाराष्ट्र वेशभूषेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रचंड मोठी रॅली या ठिकाणी आपण पाहतो आहोत. वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्राच्या पारंपरिक कलांमध्ये या ठिकाणी ही ग्रंथदिंडी आणि रॅली काढण्यात आलेली आहे.
हे साहित्य संमेलन होणार आहे. वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये ही मराठा मावळा एकत्र आपल्या आलेले दिसत आहेत. ही रॅली आपण पाहत आहोत.
संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, प्रचंड मोठा एकनाथ महाराज ही दिंडी आपण पाहतो ती आणि ज्यावरून त्या अंबारीवर मराठी भाषेच्या ग्रंथांची मिरवणूक काढली जात आहे. अनेक मान्यवर साहित्यिक रसिक या ठिकाणी सहभागी आहेत. महिलाही वेगवेगळ्या महाराष्ट्रीयन वेशभूषेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रचंड मोठी रॅली या ठिकाणी आपण पाहतो आहोत. वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आणि महाराष्ट्राच्या पारंपरिक कलांमध्ये या ठिकाणी ही ग्रंथदिंडी आणि रॅली काढण्यात आलेली आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, एकनाथ महाराज ही दिंडी आपण पाहतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.